जे येवल्यावाला म्हणला हुल्लडबाजी केली आणि गोंधळ घातला, त्याला गोंधळ नाही म्हणत रे. गरिबाचे लेकरं मुंबईत गेले. अरे मुंबई विचारानं जिवंत केले यार, मुंबईवाल्याचेच लेकरं आहेत ते सुद्धा. तुम्ही सामान्य मुंबईकर, हे सामान्य मुंबईकर एक दिवस आले, तुम्ही आमच्या तिकडं कोरोना टायमाला आलता, मग काय आम्ही दांडक्यान आणून माघारी लावलं का मुंबईला तुम्हाला? विसरले का ते दिवस? मुंबईत ड्युट्या केल्या केल्या, तुम्हाला ग्रामीण भागात कोरोनात यावं लागलं. आम्ही हाणलं का दांडकेने मग तुम्हाला इकडे येऊ नको म्हणून? तुम्ही खेळलात मग इकडं नाही खेळलात का? दाखव का त्या टायमात तुम्ही व्हॉलीबॉल खेळलेले, रोडनी पळालेले पाठ दाखवायचं का आम्ही? आमच्या संग इकडं कबाड्या खेळलेले आम्ही म्हणलो का? दाखवायचं का? आले एक दिवस मुंबईत, तुम्ही सामान्य मुंबईकर, आम्ही सामान्य गरिबाचे पोरं तिथं आले. एक खेड्यातली एक संस्कृती खेळले, बागाडले थोडे. तुम्ही बागडत नाहीत काय तिथं? क्रिकेट खेळत नाहीत का तुम्ही? रोडनी पळत नाहीत का तुम्ही त्या सकाळ सकाळ पाठापाठ चड्ड्यावर? कुत्रं मागं एक, पुढं कुत्री एक, दोन हातात दोन ते कुत्रं कुत्री घेऊन पळत एकटं, त्याला मागं एक कुत्रं उडीत, पुढं कुत्री उडी ती, तरी त्याला मागं सारखा का पुढं सारखा, ते काय मग? हा? गळ्यात गळे मुंडके घालून बसत असे एखादे, ते काय खेळ आहे का देव मग? अरे राज्याची संस्कृती दाखवली राव. ह्या महाराष्ट्राची परंपरा ही आहे. मुंबईला एकच काम आहे, घरी जाणे, ड्युटी लेणे. त्यांना एक नवीन बघायला मिळालं. अरे गरिबाचे लेकर आलेत, हे पण एक जीवन आहे बरं का, हे पण एक जीवन आहे. काय आम्ही फक्त खेळ दाखविले बुवा. तुम्ही खेळाच्या स्पर्धा नाही घेत का तिथं मुंबईत? भाला फेकायच्या, ते टायर गुतीचा सायकलीचं असं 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 असं, ते ते काय आहे ते तुम्ही नाही खेळत का? अरे खेळ आहे रे ते हो. तुम्ही झोके खेळत नाहीत का? झोक्याचे ऑलिम्पिक होत नाही का? होत नाही. तुमची रेल्वे, आता आम्ही गरिबाचे लोक, आमचं पैसे नाही, आम्ही आमची रेल्वे करतो की एकमेकाच्या सादऱ्याला धरून, असं सादऱ्याला धरतो तर पळतो मागं एकामेकाच्या. काय वाईट आहे? तुम्ही पोलवर बल्ब चढायला, बल्बाला बदलायला चढत नाहीत का?